उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो. आपली स्वामी आई काय सांगतात? आयुष्यात नेहमी लक्षात ठेवा, आपल्यामुळे दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी येणे हा सर्वात मोठा गुन्हा आणि पाप आहे आणि आपल्यासाठी कोणाच्या डोळ्यात पाणी येणं हे सर्वात मोठं यश आहे, समाधान आहे. तुझं माझं करता करता एक दिवस जायचंच आहे. जे कमावलं ते इथेच ठेवून जायचं आहे. त्यामुळे तुम्ही चांगले कर्म करा. सोबत तुमच्या तेच जाणार आहे, ते म्हणजे कर्म. रडल्याने तर अश्रूसुद्धा परके होतात बाळा, हसल्याने परकेसुद्धा आपले होतात. मला ती नाती आवडतात ज्यात मी नाही आपण असतो. जर कुणावर चिडणार असाल तर विचार करून चिडा, कारण आजकाल समजून घेण्याची पद्धतच बंद झालेली आहे. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा पूर्वीपासून चालत आलेली आहे. जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच खरी व्यथा आहे. निंदकांना कधीही घाबरू नका. त्यांना आपल्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल तेवढं त्यांना बोलू द्या. त्यांच्यामुळे आपलं वर्तन सुधारत जाते. ज्याप्रमाणे गल्लीत दोन चार डुकरं असल्याशिवाय गल्ली स्वच्छ राहत नाही, त्याचप्रमाणे आपल्या अवतीभोवती दोन चार निंदक असल्याशिवाय आपल्या जीवनाचा विकास होत नाही. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण चार लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांवर जळत असतात. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळतील. स्वामी माऊली म्हणतात, बाळा स्वतःला असे तुम्ही तयार करा, सिद्ध करा की तुमच्या विरोधकाला तुमचं पाय खेचण्याच्या ऐवजी तुमचं हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झालीच पाहिजे. कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी फक्त शक्ती असून चालत नाही, तर त्यामध्ये सहनशक्तीचीही जोड असावी लागते. माणूस कसा दिसतो ह्यापेक्षा कसा आहे ह्याला जास्त महत्त्व असतं, कारण शेवटी सौंदर्याचं आयुष्य तारुण्यापर्यंत तर गुणांचं आयुष्य मरेपर्यंत, मरणापर्यंत असतं. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करून हा भक्तिमय चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून शेवटपर्यंत ऐका.
अभिमानाला कधी तुमच्या मनाच्या घरात येऊ देऊ नका आणि स्वाभिमानाला कधीच मनाच्या घरातून बाहेर काढू नका. कारण अभिमान तुम्हाला कधीच प्रगती करू देणार नाही आणि स्वाभिमान तुम्हाला कधीच अधोगतीकडे जाऊ देणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वाभिमानी राहा. अपेक्षा जरूर बाळगा, पण नाती व माणसं तुटणार नाहीत याची पण काळजी घ्या. आयुष्य फार सुंदर आहे स्वामी भक्तांनो, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे आपल्याला. समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते. कारण समजावण्यासाठी अनुभवाचा कस लागतो, तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा. आणि हा मोठेपणा आपल्यात असायला पाहिजे आणि तो येतोच स्वामी भक्तीने. स्वामींनी सांगितलेल्या गोष्टी जर आपण आचरणात आणल्या तर नक्कीच आपल्यात हा मोठेपणा आणि सद्गुण येणार. सहमत असाल तर स्वामी is great असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. लोक तुमची स्तुती करोत किंवा निंदा करोत, तुमचं लक्ष तुमच्यावर, कृपा करो वा ना करो, तुमचा मृत्यू आज हो वा उद्या हो, आपल्या मार्गावरून कधीही तुम्ही भटकू नका, डगमगू नका, हार मानू नका. आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरी मागे हटू नका. कारण जो संघर्षातून मार्ग काढतो तोच खरा विजयी होतो आणि तोच खरा स्वामी भक्त असतो. सहमत असाल तर मीच खरा स्वामी भक्त असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, दगडात तुम्हाला देव दिसतो, गायीत माता दिसते, कावळ्यात तर सगळे पूर्वज दिसतात, पण माणसातलं माणूस का दिसत नाही? अरे, ज्या दिवशी माणसातलं माणूस तुम्हाला दिसेल त्या दिवशी मला सुद्धा प्रसन्न व्हावंच लागेल. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळतील. जो स्वामी भक्ती मनापासून करतो त्याला त्याच्या आयुष्यात कशाचीही कमी पडत नाही. तुम्ही स्वतःची किंमत स्वतःच्या नजरेत वाढवा. झाडावरून तोडलेल्या फुलाला सुद्धा माहीत नसतं की ते मंदिरात जाणार आहे की कोणाच्या अर्थीवर. त्यामुळे तुमचं आयुष्य कसंही असू द्या, ते हसून आनंदाने जगा. कारण फक्त तुम्हीच काळजी केल्याने काहीही बदलणार नाही, काहीही बदल होणार नाही. आयुष्यामध्ये इज्जतीत मिळालेले प्रेम हे महत्त्वाचं आहे. कारण कोणासमोर भीक मागून मिळालेल्या प्रेमामुळे माणूस हा लाचार बनतो, दुबळा बनतो आणि ते दुबळेपणा तुमच्यात येऊ देऊ नका.
निसंकोचपणे तुम्ही स्वामींच्या चरणी सर्व तुमची निशंक सोपवा, सर्व चिंता, सर्व दुःख स्वामींच्या चरणी सोपवा आणि तुम्ही कर्म चांगले करत राहा, तुमची भक्ती चांगली ठेवा, सर्व काही तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्राप्त होईल ते स्वामी कृपेमुळेच. सहमत असाल तर स्वामींची कृपा माझ्यावर कायम असू द्या असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जे लोक तुमची कदर करत नाही त्यांच्याबरोबर राहण्यापेक्षा तुम्ही एकटं राहिलेलं कधीही चांगलं. प्रत्येक वेळी कोणासाठीही तुम्ही उपलब्ध राहू नका. रडायची वेळ तुमची नाही तर त्यांची आहे, त्यामुळे तुम्ही स्वतंत्र राहायला शिका. प्रत्येक क्षणोक्षणी स्वामी आई आपल्या पाठीशी आहे, फक्त हा विश्वास आपल्या मनात ठेवा. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्याचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते आणि त्यांच्या जळण्याने आपल्या आयुष्यात प्रगतीच होत असते. त्यामुळे आपल्याला जे त्रास देतात, दुःख देतात त्यांच्यासाठी आपण वाद घालण्यापेक्षा, त्यांच्याबरोबर भांडत बसण्यापेक्षा आपण आपले कर्म चांगले करत राहायचे. आपल्या ध्येयावरती फोकस करायचं आणि कर्म चांगलं करायचं, स्वामी भक्ती करायची. कशाचीच आपल्या आयुष्यात कमी पडणार नाही. आपल्याला मागण्यासाठी स्वामी आई काहीच शिल्लक ठेवणार नाही. सहमत असाल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा आणि सतत नामस्मरणात राहा. श्री स्वामी समर्थ.